काँग्रेसच्या खासदार प्रणती शिंदे यांनी यापूर्वी सलग तीन वेळा प्रतिनिधित्व केलेल्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीसाठी एमआयएम पक्षाने फारुख शाब्दी यांची उमेदवारी जाहीर केली काँग्रेसच्या खासदार प्रणती शिंदे यांनी यापूर्वी सलग तीन वेळा प्रतिनिधित्व केलेल्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीसाठी एमआयएम पक्षाने फारुख शाब्दी यांची उमेदवारी जाहीर केली यामुळे महाविकास आघाडीला संघर्ष करावा लागेल दुसरीकडे महायुतीत भाजप हा मतदारसंघ शिंदे गटाकडून घेण्यासाठी प्रयत्न करण्याची चिन्ह सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात पस्तीस टक्के मुस्लिम मतदार आहेत त्या पाठोपाठ भाषिक पद्मशाली वेणकर समाज ही मोठा आहे या समाजावर गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव दिसून येतो महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडे असला तरी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या खासदार प्रणती शिंदे यांना त्यांच्याच हक्काच्या सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रातून जेमतेम सातशे शहाण्णव मतांची आघाडी मिळाली होती त्यावेळी एमआयएम तटस्थ होता यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीत याच मतदारसंघात काँग्रेसच्या तत्कालीन आमदार प्रगती शिंदे यांना यमआयएमने तगडे आव्हान दिले होते प्रगती शिंदे खासदार झाल्याने रिक्त झालेल्या त्यांच्या विधानसभेच्या जागेवर स्थानिक मुस्लिम नेत्यांनी दावा केला तर माकपचे नेते माजी आमदार नरसय्या आडम यांनी महाविकास आघाडीत शहर मध्यची ही जागा मिळेल हे गृहीत धरून प्रचारही सुरू केला या पार्श्वभूमीवर यमायएम पक्षाने फारुख शाददी यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे भाजपचे आव्हान परतावून लावण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या अडचणी वाढल्याचे बोलले जाते यात खासदार गणती शिंदे यांची कसोटी पणाला लागणार आहे दुसरीकडे महायुती अंतर्गत सोलापूर शहर मध्य विधानसभेची जागा कायम राहण्यासाठी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे बंधू तथा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत हे सक्रिय झाले आहेत हा दावा सोडण्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून भाजपकडून दबाव येऊ शकतो असे म्हटले जाते